पौर्णिमाच्या महिन्यामध्ये रेल्वे प्रशासनाला आम्ही एक इशारा दिलता की या माधवनगर रोडमधील चिंतामण नगरचा ब्रिज जर तीस नोव्हेंबरपर्यंत चालू नाही झाला तर एक ऑक्टोबरला सांगलीतील रेल्वे स्टेशनच्या रेल्वे मास्टरच्या रूमला कुलूप लावण्यात येईल असा इशारा दिलता. यानंतर सांगलीतील पोलीस अधीक्षक किंवा सांगली शहरचे पोलीस, मिरज लोहमार्गाचे पोलीस, पुण्याचे लोहमार्गाचे पोलीस व प्रशासनाच्या अभियंता अधिकारी जे रेल्वेचे व ठेकेदार यांनी एकत्र येऊन मिटिंग घेतली आणि त्यामध्ये सांगितले की आम्ही तीस नोव्हेंबरपर्यंत हा रस्ता लोकांसाठी खुला करू, परंतु तुम्ही हे आंदोलन करू नका. मला रेल्वे मंत्रालय दिल्लीमधून एका सचिवाचा फोन आला आणि त्यांनी सांगितले की जर तुम्ही रेल्वेला रेल्वे मास्टरच्या पोलीस पोलीस रेल्वे मास्टरच्या रूमला जर कुलूप लावला तर अर्धा राज्यातील रेल्वे विस्कळीत होतील, तुम्ही हे आंदोलन करू नका. म्हणून परंतु त्यांनी सांगितलं की तुम्ही या एक तारखेपर्यंत, एक ऑक्टोबरपर्यंत जर तुम्ही ब्रिज हा खुला केला तर आम्ही हे आंदोलन मागे घेतो. म्हणून आज एक ऑक्टोबरला किंवा कालच ह्या प्रशासनाने आमची दस्ती घेऊन या ठिकाणी हा एकेरी मार्ग खुला केलेला आहे. आम्ही या सरकारचं किंवा या पोलीस प्रशासनाचं किंवा या रेल्वे लोहमार्ग आणि अभियंता आणि ठेकेदारांचं आम्ही कौतुक करतो की ह्या सांगलीतील गेले एक वर्षापासून जो हा रेल्वे बंद पडला होता तो आता आमच्या किंवा सांगलीतील वेगवेगळे आंदोलन करून त्यांची धस्ती घेऊन हा लवकर लवकर मार्ग मोकळा केला. त्याबद्दल आम्ही रेल्वे प्रशासन, ठेकेदार आणि पोलिसांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की सांगलीचे जे परिस्थिती होते निर्माण, की जे व्यापारी वर्ग होता माधवनगर, तासगाव या ठिकाणी खूप हालत चालती गेल्या एक वर्षापासून त्यांचं उद्योगधंदे व्यवसाय बंद पडले होते. या रस्त्याच्या कारणामुळे करोडो रुपयाचं नुकसान झालं आणि येणाऱ्या काळामध्ये दिवाळी, दसरा हा सण तोंडावर आहे, याच्यामध्ये अनेक लोकांचे व्यापाराचे नुकसान होऊ नये म्हणून प्रशासन आम्ही एक इशारा दिला की सांगलीच्या रेल्वे स्टेशनला कुलूप लावण्याचा इशारा दिला, परंतु या इशारा हा रोड खोलला म्हणून आज आम्ही या ठिकाणी साखर वाटप, पेय वाटप आणि गुलाल ओतून या ठिकाणी सर्वांना आम्ही अभिनंदनाचा ठराव केलेला आहे. आम्ही या काळामध्ये या रेल्वे ब्रिज, दुसरा रेल्वे ब्रिज आता एकेरी चालू केला आहे. लवकर शासनाला आम्ही विनंती करतो, दुसरा एकेरी दुसरा दुहेरी लवकर लवकर चालू या ठिकाणी करतो आणि आम्ही काम केलं त्याबद्दल शासनाचा विजय असो अशा घोषणा देतो.